शेती म्हणजे फक्त उत्पादन नव्हे, तर निसर्गाशी असलेलं आपलं नातं आहे आणि त्या नात्यात गाईचं स्थान आई समान मानलं गेलंय. गाईशिवाय सेंद्रिय शेतीची कल्पनाच करता येत नाही, कारण गाईचं दूध, शेण आणि गोमूत्र हे तीन खजिने शेतकऱ्याच्या खऱ्या अर्थाने संपत्ती आहेत. गाई आणि भारतीय शेती परंपरा. आपल्या पूर्वजांनी गायीला धन म्हटलंय, याचं कारण तिची शेतीशी नातं. पूर्वीच्या काळात शेतकरी रसायन न वापरता तर गायीवरच अवलंबून शेती करत होते. गायच्या शेणाने आणि गोमूत्राने शेत फुलत होती, पिकं रोगमुक्त होती आणि जमीन सुपीक राहायची. आजच्या रासायनिक शेतीमुळे जे नुकसान झालंय ते भरून काढण्यासाठी पुन्हा गायीकडे वळणे गरजेचं आहे. गायचे शेण नैसर्गिक खतांचा आधार. गायच्या शेणात सूक्ष्मजीवांची संख्या प्रचंड असते. हे सूक्ष्मजीव जमिनीचे आरोग्य टिकवून ठेवतात. गांडूळ खत तयार करण्यासाठी गायचे शेण सर्वोत्तम आहे. शेणामुळे जमिनीतील सेंद्रिय घटक वाढतात, पाण्याचा धरून ठेवण्याचा गुणधर्म सुधारतो. रासायनिक खताने जेथे जमीन निर्जीव होते तेथे गायच्या शेणाने जमीन परत जिवंत होते. गोमूत्र नैसर्गिक औषध. गोमूत्र हे नैसर्गिक जंतुनाशक आणि कीटकनाशक आहे. त्यात कॉपर, युरिक ऍसिड, नायट्रोजन यासारखे पोषक घटक असतात, जे पिकांना रोगापासून वाचवतात. गोमूत्राचा वापर करून जीवामृत, घनजीवामृत आणि दशपर्णी अर्क तयार करता येतो. हे सर्व द्रव्य पिकांच्या वाढीसाठी टॉनिक सारखे काम करतात. त्यामुळे शेतकरी रासायनिक कीटकनाशकांपासून मुक्त होतो आणि खर्चही कमी होतो. गायीवर आधारित सेंद्रिय उपाय. जीवामृत, गायचे शेण, गोमूत्र, गूळ, बेसन, माती या मिश्रणामुळे मातीतील सूक्ष्मजीवांची संख्या लाखोने वाढते. दशपर्णी अर्क, 10 झाडांची पाने, गोमूत्र यांचा अर्क नैसर्गिक कीटकनाशक. अग्निहोत्र राख, गोमूत्र जमिनीतील रोगराई कमी करण्यासाठी उपयुक्त. हे उपाय पूर्णपणे घरगुती, स्वस्त आणि शेतकऱ्याला परवडणारे आहे. गायीमुळे शेतकऱ्याला मिळणारे फायदे. उत्पादन खर्च कमी होतो, कारण खत, औषध विकत घ्यावी लागत नाहीत. पीक विषमुक्त राहतात, त्यामुळे बाजारात त्यांना जास्त किंमत मिळते. ग्राहकांना आरोग्यदायी मिळते. पर्यावरणाला हानी न होता शेती टिकाऊ राहते. सेंद्रिय शेतीत गाई का मुख्य आधारस्तंभ आहे? गाई म्हणजे नैसर्गिक खतांचा कारखाना. तिच्या आधारे शेती केल्यास जमीन, पिकं, माणसं आणि पर्यावरण सगळ्यांनाच आरोग्य सुधारतं. म्हणूनच म्हटलं जातं, गाई आहे तर शेतीत समृद्धी, गाई नाही तर शेती रिकामी. सेंद्रिय शेती म्हणजे केवळ शेती नव्हे, तर आपल्या पुढच्या पिढींना सुरक्षित आणि आरोग्यदायी अन्न देण्याची जबाबदारी आहे. आणि ह्या प्रवासात गायीचे स्थान अनन्यसाधारण आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि पुढील व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.